राज्य सरकारसह विरोधी पक्षही मराठा आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप मराठा आरक्षक नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी दिनांक अठरा मार्च रोजी पैठण तालुक्यातील कडेठाण येथील संवाद बैठकीतून केला. तसेच येत्या चोवीस मार्चला आंतरवाली सराटी येथे बैठक घेऊन मराठा आरक्षणासंबंधी आंदोलनाची दिशा ठरविली जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
पैठण तालुक्यातील कडेठाणा येथील संवाद बैठकीत बोलताना मनोज जरांगे हे उपस्थित मराठा समाजाशी संवाद साधत म्हणाले, शासनाने मराठा समाजाची दिशाभूल केली. सगळे सोयऱ्यांबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला नाही. या संदर्भातील कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. तसेच मराठ्यांना वाटायचे ओबीसीतून कधीच आरक्षण मिळणार नाही, पण ते मिळणार आहे. ही चळवळ आता जनचळवळ झालेली आहे. सध्या मराठ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. राजकारणी माणसांसाठी स्वतःच्या लेकराचा वापर होऊ देऊ नका. सरकार म्हणते दहा टक्के आरक्षण घ्या, पण ते आम्हाला नको आहे. आता आचारसंहिता लागली आहे, दहा वाजले की सांगा, मी नियमांचे पालन करतो. तुम्ही कितीही केसेस करा तरी मी मागे हटणार नाही. आता मराठी म्हणतात आम्हाला फॉर्म भरायचे आहेत. तुम्ही आता एकदा मतदारसंघात वीस फॉर्म भरले तर चिन्ह काय भेटतील? हा समाजाचा निर्णय आणि समाज माझा मालक आहे. मी म्हणालो होतो मराठ्यांच्या नादी लागू नका. आपण आपल्या घरच्याला राजकारण करू द्यायचे नाही. आपल्याला लेकरं सुधरवायचे आहे. जीवन जगताना जसे पाणी तसेच आरक्षण महत्त्वाचे आहे. एका टक्क्याने हुकलेल्या लेकराला विचारा आरक्षण किती किमतीचे आहे. मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. आता कुणीही कोणाला फोन लावला तरी आरक्षणशिवाय बोलायचे नाही. आपल्या लेकरांना मोठे करण्यासाठी आम्हाला कष्ट करावे लागणार आहेत. असे कळत आहेत की सर्व गुन्हे परत घेतले आणि हैदराबाद गॅझेट घेतले म्हणून कळत आहे, पण आचारसंहिता असताना असे करता येते का? आपल्या नऊशे एकरावर सहाशे कोटी मराठ्यांची सभा घ्यायची आणि जगाला कळू द्या यापुढची भूमिका ठरवण्यासाठी अंतरवालीमध्ये बैठक ठेवली आहे. मी जेलमध्ये सडेल, आरक्षण दिल्याशिवाय मागे हटणार नाही. समितीला मुदतवाढ भेटल्याचे कळत आहे, असेही जरांगे या संवाद बैठकीत म्हणाले. यावेळी कडेठाणा येथे संवाद बैठकीसाठी सकल मराठा समाजाकडून मोठी तयारी करण्यात आली होती. या ठिकाणी तब्बल वीस एकरपेक्षा अधिक क्षेत्रावरती ही संवाद बैठक पार पडली आहे. यावेळी कडेठाणासह परिसरातील मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली. महासेवन न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, पैठण.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।